लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरातून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज दुपारच्या सुमारास जोरदार हजेरी लावली. अवघ्या तासभर झालेल्या या पावसामुळे शहरातील ठिकठिकाणचे रस्ते तर तुंबलेच, त्याचबरोबर उड्डाण पुलावर तर अक्षरशः तळं साचलेलं होतं. त्यामुळे नागरिकांना वाहनं चालवताना चांगलीच कसरत करावी लागली. पावसानं आज शहरातील मेन रोड, रामकुंड, फुलबाजार, सराफ बाजार, द्वारका, सिडको, सातपूर, नाशिक रोडसह आदी भागात जवळपास तासभर मुसळधार हजेरी लावली. त्यामुळे जागोजागी रस्ते तुंबल्याचं पाहायला मिळालं. तसेच या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाल्याचं दिसून आलं. तर नाशिक Mumbai महामार्गावरील उड्डाणपुलावर प्रचंड पाणी साचल्यानं हा उड्डाणपूल होता की स्विमिंग पूल असा प्रश्न पडणारा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. कमरे इतकं पाणी साचल्यानं उड्डाणपुलाचं स्विमिंग पूलमध्ये रूपांतर झालेलं होतं. नाहीकडून मान्सूनपूर्व कामं न केल्यानं उड्डाणपुलावर हे पाणी साचल्याचा आरोप नागरिकांमधून करण्यात येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.